महाराष्ट्रात काही ठिकाणी हत्ती मानव संघर्ष मोठ्या प्रमाणावर वाढलाय. याच हत्ती मानव संघर्षाला आळा घालण्यासाठी चंद्रपुरातील सावली वनपरिक्षेत्रात बंदोबस्त करण्यात आलाय. सावली वनपरिक्षेत्रात हत्तींना शिरता येऊ नये म्हणून सोलार कुंपणाची व्यवस्था, उग्रवासाच्या पेटत्या मशाली तसेच जनजागृतीवर भर देऊन बंदोबस्त करण्यात येतोय. गेल्या वर्षी ऑक्टोबर 2023 रोजी गडचिरोली जिल्ह्यातील जंगलातून वनहत्तींच्या एका कळपानं वैनगंगा नदीच्या पात्रामधून चंद्रपुरात प्रवेश केला होता. हत्तींच्या कळपाच्या भ्रमणमार्गात येणाऱ्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं, बागायती क्षेत्राची नासधूस तसेच मानव हत्ती संघर्षही मोठ्या प्रमाणावर होतो. यालाच आळा घालण्यासाठी हत्तींनी परिसरात प्रवेशच करू नये या दृष्टीनं काळजी घेण्यात येत असून यासाठी सावली वनपरिक्षेत्रानं अनोख्या कल्पना अंमलात आणल्या आहेत. सोलार ऊर्जेचा वापर करत तारा आणि बांबूच्या सहाय्यानं या संपूर्ण गावाला कुंपण घालण्यात आलंय. तसेच पोत्यांमध्ये मिरच्या भरून त्याची मशाल पेटवली जात असून त्याच्या उग्रवासामुळे हत्तींना रोखण्यास मदत होते. या मशालींचा रात्री वापर केला जात असून दिवसभर वनकर्मचारी गस्त घालत असतात. रात्रीच्या गस्तीच्या वेळी अंधारामध्ये हत्ती दिसणं शक्य होत नाही, त्यामुळे या मशाली पेटवून उजेडाच्या दिशेने असलेलं त्यांचं मार्गक्रमण थांबवायला मदत होते. त्याबरोबरच ऑडिओ क्लिप्स किंवा वेगवेगळ्या फ्लेक्सचा वापर करत गावामध्ये जनजागृतीही करण्यात येते.
वन्य प्राणी असल्याने.